नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत गणपतीपुळेच्या स्वयंभू गणपतीची एक अद्भुत गोष्ट. कोकणातील निसर्गरम्य किनाऱ्यावर वसलेलं गणपतीपुळे हे गाव केवळ सौंदर्यासाठीच नाही, तर इथल्या स्वयंभू गणपतीमुळे प्रसिद्ध आहे. म्हणतात, हजारो वर्षांपूर्वी एका ब्राह्मणाला राजा गंडकासुरानं अपमानित केला. त्यानं रागात गणपतीची प्रार्थना केली. गणपती प्रसन्न झाले आणि गंडकासुराचा नाश केला. त्यानंतर गणपती स्वतः समुद्राच्या काठावर स्थिर झाले, तेही पश्चिमाभिमुख. लक्षात ठेवा, बहुतेक सगळे गणपती मूर्ती पूर्वाभिमुख असतात, पण गणपतीपुळेचा गणपती मात्र पश्चिमाभिमुख आहे, म्हणजे भक्तांकडे तोंड करून बसलेला. इथे जे गणपतीचं देऊळ आहे ते मूळच्या काळात एका डोंगराच्या पायथ्याला होतं, पण समुद्राने अचानक पाठीमागे जाऊन जागा केली आणि हे मंदिर उभं राहिलं. गणपतीपुळेच्या गणरायाला पासा गणपती असंही म्हणतात, कारण तो आपल्या भक्तांकडून मागणं पास करत नाही. दरवर्षी लाखो भाविक इथे फेब्रुवारी मार्चमध्ये जत्रेला येतात. शांत समुद्रकिनारा, वाळू, नारळी पोफळं आणि गणरायाचं चैतन्य एक आगळंच समाधान देऊन जातं. म्हणूनच म्हणतात, कोकणात आलात तर गणपतीपुळेचा गणपती नक्की बघा. जय श्री गणेशा.